चल, आपल्यालाच आहे बुरशट आहे.
एवढी कामं करत होती मी, पाच मिनिटात सजवून झालो.
काढ.
तिकडचा पण एक मोर आता तरी काढला पाहिजे होता.
काय?
मोराला कानातलं निघा. आई त्याला असंच हे कर ना.
जरा मागं बघ, बरोबर आहे.
मागे बरोबर गेली.
हं.
पदर पण घेतू शकतेस तू आरामात, पण तेवढे हे नाही.
ते बघ.
जाऊ दे, यावर्षी वार चांगला आलाय ना गं सोमवार.
हो, आम्ही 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 खाल्लेलंच नाही गणपती आल्यापासून.
आम्ही पण नाही खाल्लं.
थांब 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 अक्षय, थांब.
आम्ही गणपतीच्या आधी खाल्लेलं.
बरोबर.
हा, गणपतीच्या अगोदर सगळ्यांनीच खाल्लं.
इथे मधोमध घे आई तू, मधोमधच राहा म्हणजे बरं पडेल तुला टाकायला.
काय?
येतोय का पदर?
येतोय येतोय, नाही यायला पाहिजे ना.
नाही, मस्त आला.
आम्ही एवढी सजवली तर येणार नाही तुझे.
एक तास गेला आमचा असं आहे.
कोण बोलवतो? हा तेवढं चालले,
हा हा चला. हा या.
कोण चाललंय?
तात्या तात्या झाला.
तात्या चालले.
हा या.
मी त्या दिवशी आलेली
अर्धा राहायचा, अर्धा नाही जायचं सकाळपासून म्हणून.
सांताक्रूजला आलेले मी.
हा
हम्म.
घेऊन यायचा बायकांना जरा दाखवाय. नुसतं उकाडा नाही यायचा पुढच्या वर्षी, समजलं ना?
हा निघाला. हा हा
आता पुढच्या वर्षी आठवून गाठ मारून जावा, बा- घेऊन यायचा बायको बिकोला. हा हा पुढच्या महिन्याचा नाही, सणाला सणाला यायचा.
सणाला या, सणाला.
गणपतीत ना या.
हा मग ते बघायला पाहिजे बायका तुमच्या इथं किती कटपट असते ते.
बरोबर आहे.
उद्या बाबूच्या बायकोला पोरगाला किती काय करणार आहे येऊन इथं म्हणा म्हणा. मग उद्या आ- उद्या पोरगा त्याला झाला तिथे का पोरग्या करणार की ह्या करणार, मी काय करणार एकटा?
बरोबर आहे.
रुपेश आई बोलली काय खरं नाही, आता पुढच्या वर्षी येणार.
हा एकटा काय करणार? एकटा काय करणार?
हो, बरोबर.
आईने गौरीच्या दिवशीच मोठाच गारवा घातला.
होईल ना, कुठं आपण पाप केलो हो ना. तिथं फडका टाक ना मग ते साडीवर हे, ह्याला, वटीवर आहे.
मग? हा टाकूया का आई पांढरा असं
पांढरा नको. हे टाक, पीस टाक ना.
पीस हिरवा गे.
हा टाक ना.
बाई लाईट लाव.
गुड जॉब, यही होने वाला था.
काय
बाबा किती आहे रंगलेले.
आमची गँग आहे, गँग गँग.
पिन आण रे. आता एक पिन लागेल इथं अक्षता, इथं एक पिन लागेल इथं आणि थांब रे, खालून जरा.
तू मग तू म्हण आई. हा वरती लाव आई, थोडा ना वर लाव जेणेकरून
हा वरती दुसरं.
बाबू ले बाबू, आंघोळ करून घे.
हम्म.
तुम्ही बाबू बाबू म्हणजे तो बाबूच झालाय आता.
तुम्ही करून घ्या, तुम्ही करून घ्या, करून घ्या. मी तर थोडा व्हिडिओ काढतोय,
आई हे बघ, ही पण घे आणि बघ ह्याच्यात टाक, इथे लाव, इथे इथे अशी.
व्हिडिओ काढतोय पप्पा, तुम्ही करून घ्या. गौरी आली आपल्या घरी.
श्रीधर, तू कधी आले?
हम्म.
मी आज सकाळी आली.
मग?
तिला काय काम नाही धंदा सकाळला.
उद्या जाणार हो, काम धंदे नाही म्हणूनच लेट आली ना.
त्याच्या अरे दहा खेपा होता.
कुठे कामाला कुठे जाते?
अंधेरीला.
अंधेरीला जाते
हो, त्याच्या वरच्या महिन्यात एक खेप असता गावात, म्हणजे काय.
असते. म्हणजे काम कमी आहे.
म्हणजे विचार कर, साडी ना नाही लागणार आहे आता.
नाही, रक्षाबंधनला सुट्टी होती म्हणून आली.
हे अरे एक दिवस असलं तर यायचं ना गावाला, मग ते सवय लागते ती.
गावची.
आता ना आता एवढ्यात नाही.
हा,
हे मला सांग काय ते असं होणार फुगडीतला
काय ते मी सांगतो तुला, फोन लावतो मी.
फोन नंबर आहे माझ्याकडे.
फुगडी बिगडी घाला चला.
माझा नंबर घे, nine three zero
आज गौरी आल्यात ना, फुगडी वगैरे घाला तुम्ही.
double nine टाक ना,
असा काय कुठे झाले काय टाकू
Nine three zero
double nine two eight nine zero seven nine three zero double nine two eight nine zero seven.
मग असा राहतो ना, एवढाच राहतो ना. अगं बा तुझा
आणि मला मिस कॉल दे. हा, टाक ना आणि पुढे आई.
मग आपल्या निरंतर झाला.
हा, मग राहू दे.
दिलाय. मला दिसत सांगा.
शेजावलीतलं नाही येणार फुगड्या, नाही ढोलकीवाला नाहीये.
ढोलकीवाला आपण बघू इथं.
ढोलकीवाला तुम्हाला इथं कोण भेटणार?
बघ लाईटी लाव, लाईटी लावून बघ.
कोणतरी भेटल.
आई, ते शेजावलीतल्या पोरी येणार असतील तर मग खालती घरातले पण हे करतील.
लाईट कुठं आहे? लाईट एवढीच आहे,
हो विचार.
लाईट एवढीच आहे.
विचार पण ढोल आता.
अरे ते हा
बल्ब तो मोठावाला बल्ब,
ए अरे, ते बाकीचे लाव ना, फोकस नाही लावलेले तसं काय.
बल्बवाला मोठा भाऊ.
तू त्या करतो नको, चल मला जाऊ दे, माझा लय काम आहे.
जा जा नकावडी चहा गरम कर काकोला पहिले.
तुझं माझं डबल काम आहे.
तो मला सांगा काय ते. हा,
आता नाही इकडं पहा जागा नाही.
नाही नाही सांगायचं नाही, यायचं.
मी विचारतो.
आता मी आली ना, आता फोन नंबर.
आईने विचारलं ना, पण त्यांचं कसं आहे, त्यांना भरपूर घरं पाहिजे.
हा तेच ग, एक दोन घरात
हा, आता एका घरासाठी म्हणजे आता नाही
त्यांना एक दोन घरासाठी नाही होत ग.
ते एक दोन.
आई, ते घरामागे पाचशे एक तरी घेतात ना, मग ते
हो हो
कसं त्यांचा आल्यासारखा फाय आल्यासारखा फायदा झाला पाहिजे ना.
एक घर भेटलं तर काय एवढं, त्यांना कसं भरपूर घरं भेटलं की त्यांना पण थोडं बरं पडतं ना एवढं.
पण नारळ काय बापाला दुसरा नव्हता की.
का
आई, माझी इच्छा होती,
हा देवा काय ते.
अरे हिच हिना.
माझी इच्छा होती, माझ्या ज्या
हा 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 पण ते कसं माहितीये.
अरे पण लुटतात
हा
एकमेकीच्या पूर्ण होणार त्या मी करणार.
ते गाववाले, गाववाले लुटायला लागलेत देवाच्या नावाने.
काय
अरे म्हणतात आतमध्ये नारळामध्ये कसं पाणी आणि प्लस हे पाहिजे ना, शेवाला पाहिजे ना.
अरे बस
हा
तर त्यांना बोललं, विचारलं ना, हा ते वालच आहे.
हा
आणि घरी आणून फोडल्याच्या नंतर पाणीच आहे नुसता.
शेळा आहे, शेळ्याच आहे. आपला काम हे सगळं उचल. आधी बाजार घेतला तुझा.
पप्पा आत बाहेरचा बाहेरचा बल्ब तिकडं आणून.
ते ना पिनातलं हे घेतलं मी. हा पिन पिन मधलं हे घेतलं मी.
आ हा घे. एवढ्या काही लावते.
पप्पा बाहेरचा बल्ब इथं आतमध्ये लावा, गौरी दिसत नाही,
नाही पण इथं लांबून छान वाटतं. दाखव आधी फोटो दाखव मला.
गौरी दिसत नाही आहेत आपल्या. मोठा बल्ब लावा ना बाप्पा.
अरे आंघोळ करताय तू, त्या दोन फोकस तर मार तोपर्यंत तिच्यावर.
दोन फोकस पप्पा काढून ठेवलात का तुम्ही? आणि समय
म्हणजे अजूनही आहेत वायरी काढले.
समय का हे केला तुम्ही?
काय केलं समय आता ठेवायची होतो ना. नागला जागा होत नाही म्हणून बघत होतो. इथं राहत नाही नारळ. नारळ समय येत
लागले का फोकस? हा लागला. हे फोकस आहे ना, खूप टिकले.
नागला तर हे आहे.
कांदिवलीला होतं तेव्हा घेतलेले आहेत ते फोकस.
मस्त टिकले. आमच्या सोनू घेऊन गेला, एकच होता.
नाही नाही, तू कुठे ठेवायला बोला नारळ? ठेव ना इथं मध्ये मध्ये इथे इथे ठेव ना, इथं नाही का प्रॉब्लेम.
समय राहत नाही ना.
एक राहून दे समय, एकच ठेव, एकच ठेव.
राहू दे, एकच राहू दे.
एक दिवा लावायला होईल ना आता ते.
हो राहू दे समय.
नाही नाही, एक समय, एकच समय ठेव ना.
हो ए भैया अक्षरा, अं, मी काय वाचलं माहितीये याच्यामध्ये
हा एकच समय आहे काय? हम्म.
कशी सजवले बघा.
की आपण दोन वाती नाही लावायच्या समईला, दोन एकत्र घेऊन लावायच्या.
दोन नाहीच लावायच्या अशा दोन एकत्र.
हा हा
हा
माझं ऐकतात का? कधी पण दिवा पण देवाचा लावताना दोन वाती
हा दोन एकत्र. हो हा
अरे मग
एकत्र करून लावायची.
दोन हो.
तुला माहिती आहे तर तू कशी अशी वागू शकतेस?
या आहेत ना, या अशा लावायच्या.
सिंगल वात नाही लावायची कधी, दोन वाती एकत्रच लावायच्या.
हा एवढं माहित असून पण सिंगल लावते.
आणि दोन दोन नाही लावायच्या गणपतीला, दोन एक हा एकच लावायची, म्हणजे डबल करून.
दोन, एक तर चार लावायच्या नाहीतर एक लावायची. हा हा. तू असं का करतोय?
जेवणाचं.
तिच्यावरती असा फोकस.
तू काय करणार आहे? वडे करणार आहे?
अरे दाखवते मी
हो आई, वडे तू नको करूस.
मी झाकण नाही आणलं याचा.
गौरी दाखवते ना मी सर्वांना.
आमची गौरा,
बुरस
ए
आमचा पण तिथं फोटो लाव गौरी बरोबर.
रुपये.
तुझी कामं कर ना.
हे हे घालायचे हा त्या गणपतीला.
आई ही देवाची कंठी आहे.
हे बघ इथं ठेवलं.
गौरी एवढी सजवली आहे ते दिसून दे तरी.
मग हळद नाही का लावलं? लावून घे.
अगं आई टिकली नाही लावली तिला आपण.
आहे तिकडे
बघ बघ, लावला टिकली वगैरे लाव. चला ए ए चल पाठी चल.
ती बघ ती बघ ती बघ काळ्या, ती बघ काळ्या पावलाचा बावला.
गौरीच्या नावाने हे चाललंय पुढं, चल पाठी चल.
थांब.
हळद लावून घे पाहिजे. लाव मी झाला त्या ठेवलाय ते खाऊन तुझा करपून जाईल.
वडे का ठेवले मी? ऐक आता माझं, वडे मी बनवते, तू काय वडे बिडे बनवू नको खाली. ऐकलं का माझं? जर ते डबल काम नको करू.
माझा कपडे मोबाईल मी आता काम नाही करत आहे ना, जवळ लवकर नाही वर आहे. आणि काय तर तुला बोलणं होतं. आणि मग नंतर मग नंतर होती नंतर होती
करा पूजा करा.
टिकाला कंची येईल ना ती. पप्पा बाजूला जरासं बाजूला.
थांब पूजा करून दे त्यांना.
टिकली तर जरा वाकडी आहे ग.
तिची टिकलीच नाहीये, त्यांनी डिझाईन मारलेली ती आहे.
ते काय आहे? ते आहे रे
चंद्राची टिकली पाहिजे पाहिजे होती.
चंद्रकोर. हा जरा मोठी पाहिजे होती चंद्रकोर. हा इथं काय आहे? बाप्पा जरा पाणी
चंद्राचा कोर ही ही एक आहे.
नाही ते हे असेल का ऑलरेडी.
लवकर लवकर.
एक मिनिट. ही थोडी दिसणी.
हम्म. हा काढा लागेल ना.
हा हार काढा तो आता.
मग हे
ते पदर थोडा वेळ काढा, ऐका. हार काढा, ही कंठी काढा.
का हार कंठी का काढते?
हार हार राहू दे, ही आतली कंठी काढा.
का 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 आपण
सगळंच कुठे त्याच्यावर एवढं लोड. पाणी आलंय.
पाणी आलं, पाणी आलं, पाणी आज सोडला ना आता.
काल पण आई सोडलं होतं पाणी.
मग एक काम कर रे, तू वडे बनवतात ना, खीर बनवू नको, मी खाली खीर बनवते.
हा आई. ठीक आहे.
हा.
हम्म. हिरव्या वाटाण्याची भाजी दे ना.
खीर पण.
हम्म, मी खोलते बनवते.
तो ह्या अंदाज मेथी.
लागली बघ.
मेथीची नाही.
टिकलीची पण गरज नाही लागत, एवढं कुंकू भारी आहे, मला लय आवडलं कुंकू.
कुंकू आहे.
घेऊन जाणार मी आई. चार दे. शोभनी बॉय.
मस्तच आहे.
हा इस्तो आहे.
हाय सोनू, बाबा काय आणून दिलं नाही का रे?
हा.
हो, आपल्या घरी देऊ का?
कुठून आणू?
हम्म.
जा.
काढून टाक.
ते इथं काढ, जागात ना काढ, त्याच्या पैसे नको.
पप्पा रुपेशला पाणी ठेवत नाही, रुपेश पप्पा.
पप्पा काय तुम्ही समजते का नाही?
मस्त.
पप्पा
ना दीपाला कुठला तू?
हा पप्पा. नाही नाही, सगळं तुम्हीच पुजायचं.
अरे मग तू काय पूजतच नाही देवाला?
मी मी माझं काम करणार, मी माझी पूजा करणार, तुम्ही लोकांनी करायचं.
तुला ते खूप तो आंघोळ नाही करणार आहे.
मुंबईला पण मीच करणार, इकडे पण मीच करणार.
पप्पा हे पण काढून टाका, हा हा वाला पण काढून टाका, काढून टाका.
ठीक आहे, हे फुलं ठेवलं तिकडं बाबू.
चालतं,
फुलं.
काढून टाका, थोडा खाली खाली दिसून येईल ते बरं.
मग आता हा ते ओली काढून टाक, बरं वाटतं आता. ते पुढे मला नाही माझ्या बरं वाटत होता.
ओके, ठीक. आता गणपती कसं
कमाई वहिनी कसं होईल?
समय नको, राहू दे, एकच राहू दे, राहू दे, समय राहू दे, एकच राहू दे.
पप्पा तिथे ओट्या येणार, समय ठेवूच नका आता. आज एकच समय सगळ्या वाती लावा.
आणि मग हे करून ठेवते, तळी करून ठेवते ते आलाच तुला.
पहिलं
हा.
हे घे बाका, हे घे. हे धर रे.
बाबू का
काय
अरे काय आहे रे?
कापूर नाही.
हा?
कापूर.
हळूहळू.
आई निकाले नाही आहे ग.
पण तुला बघ, बारीक बारीक असे शेण घाल.
शेण घालू दे आई, शेण घाल.
ए, हा, कापूस कुठे आहे? कापूस कुठे ठेवला?
तू घाल की, बाबा कशाला हवं तुला?
ओढ. नाही तो रहने तो. ठीक आहे.
कापूस आहे, दोन वाटी आहे, ते एकत्र काढा.
पप्पा तुम्ही काय केला, तो मोबाईल काचा खाली पडला आणि तुम्ही तिथे ठेवलात.
ठीक आहे, एकच लावा, कापूस नका लावा. एकटाय करून टाका, या दोन एकटाय करा आणि या करा दोन दोन लावा.
या वेळेला आई,
आणि काय खालची घ्या ना बाबा, हे बघ खाली आहेत बघा वाती, ते जमा करा एकत्र.
कापूस ना नायलन जाय चिकट चिकट होता.
या वेळेला लय भारी मजा आली कवर सजवताना.
आणि हे का समय अशी ठेव गणपतीला, उगवत नाही तर मावळत समय अशी अशी नाही ठेवायची, ही ही ठेव.
हम्म.
आणि पप्पा हे करा, पाचीच्या पाची वाती लावा आज. आता दोन समय आता नाही लावणार आहे ना तुम्ही?
दोन दोन लावा.
आता आधी राहू देत ग, संध्याकाळी लावू मग आता.
हा मग संध्याकाळी, आता तरी लावा पण.
तू
रुपेश, तुम्हाला भरपूर काम आहे का? प्लीज सांगते.
काय काम आहे मला?
तू हे बाई तू देतो.
बघा, आईच्या आणली बघ तिथे दोन नारळ पाहिजे ओटीला आणि कोरा ब्लाऊज पीस आणा. घरातलंच वापरायला सांगा मला, मी वापरणार पण नाही.
मोबाईल हलवायचा नाही तुम्ही मला.
बस तू खीर बनवते आहे, मी वडे बनवते आहे, वाटाण्याची भाजी बनवते, भात आहे, डाळ पण पाहिजे तर नको बनवू, मी डाळ पण बनवली आहे.
मोबाईल हलवायचा नाही. इधर आहे.
बंद करा.
नाही हो, बंद वायर पडली असणार ती.
हा, चिकन मी बनवते.
जाऊन दे.
हम्म थोडस थोडस चांगलं आहे त्यांनी, पाव किलो चांगलं.
पाव किलो कशाला? पन्नास रुपये आणायचं चिकन.
का?
चिकन
पन्नास रुपये कसा देणार?
पन्नास रुपया, पन्नास रुपया.
हं? आपण को खाणार कोण आहे का कोण?
ते राहील ना खाती परवा दिवशी ते.
नाही नाही, एवढा लेट थोडी.
नाही, परवा दिवशी रुपेश बोलला आपण आणूया आणि घरी बनवूया परत फ्रेश.
बुधवारी बनवायचंच आहे.
हा, तू रात्री रात्री येतो, जेवतो आणि ताटा खरकटाची तशीच ठेवतो.
आणि झोप आणि झोपतो.
एकदम घाणेरडा माणूस, मला जरा पण आवडत नाही ही गोष्ट त्याची.
जेवून झोपायचंच असतं माणसाने.
आई ती भेंडी घे ना.
तो तो मोबाईल हलवू
हा घेतो होय का तुला थोडं का देतो हा.
तो मोदी.
हम्म. नंतर दु आरामात आहे ना बसून दुपारी रांगोळी काढेल याच्या खाली.
का आम्हाला दे.
तुला हे देते ना, पाव हे घे. भेंडी आणली नाही, काकडे पडवळ कुठं आहे?
हा बघ,
कुठं आहे पडवळ?
बोलले पडे पडवळ आणला ना.
हा एक तुकडा आहे बघ.
कोणता तुकडा आहे?
हा बरोबर होतं ना बरोबर
हम्म.
नवरात्रीला सोडून सोडून हे काढला त्याला प- पडवळ.
काय
भारीच आहे. ब्लाऊजची आयडिया पण मस्त झाली आणि साडी पण भारी बसली.
हम्म.
काहीतरी वेळ गेला पण चांगलं झालं. वेळ गेला पण चांगलं मस्त सजलंय.
मला बोलवलं मी तुला बाहेर होती बरं काय ह्या दिवसात तुझा सगळा.
बस झालं ते. आता मी सगळा पसारा उचलते आणि झाडू.
हा बघा तुम्ही पाच पाच आहे पानावर नाही घालायचा किती आहे?
आईचा ओसा काढून ठेवावा लागेल ना आईजवळ.
होय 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 तिथं ठेवायचं देवाजवळ आई बघ.
तिला दाखवून मग देवाजवळ ठेवते ना.
हा नंतर इथं हा हा. तिथं वर पहिला होता तिला हे कर दाखव आणि मग इथे.
आपण तुम्ही वेणी नाही आणला.
नाही, मी याला पाठवते, याला मी सांगते.
ही घालू इथे कागदाची घालूया.
कसले?
कागदाची
नको, त्यांची परत वेणी येईलच ना, त्यांची येईल. मी त्याला गजरे आणायला सांगते, म्हणजे असे ना इथून असे टाकता येतील मस्त.
काढताना बांधूया
ये लय
तू चुप बस, मी पैसे देते, घेऊन ये, मला घालायचे. राडे एक नंबरचा.
गजरे घेऊन ये, वेणी पण घेऊन येणार आहे.
परवडत नाही ग पार्टी.
आज नाही परवडणार मला.
तुला नको पडवू दे मला, तू शंभर रुपयाला गजरा भेटला तरी चालेल, पण गौरीसाठी घेऊन ये.
हा, तू लय मोठी शाणी आहेस ना.
मला माहित, मला जे पाहिजे देव आपल्या इच्छा हळूहळू पूर्ण करतो, तो देवाला आपण करायचं.
त्या तुझा तुझा जागा कसा उचलला तिकडे इकडे या तिकडे.
ही फुलं नको घेऊ आई.
एक पिशवी करणार. अगं ही फुलं आहे अगी बाई बाई पहिली तिळाची फुलं एक तर भेटत नाही पण ती भेटली.
हे चाफे बघ.
अगं माझी आहे ती चाफे.
हम्म, ते हे आता मी घेते.
मला फुल वाला हवा पाहिजे.
कोणता फुल फुल होत आहे, फुलच नाही.
आपण कोणतरी घातला ना.
पप्पा सगळ्या फुलोरा ना ह्या पिशवीत भरा, म्हणजे उद्या ना जात जाताना टाकायला बरा.
हम्म.
हे घ्या.
मी गोंड्या घालते, हाराच्या गोंड्यांची रांगोळी घालले.
हा तेच बरं पडतं.
मग तरी एक झाली मस्त घालले आणि आमचे दिसतात ग चांगली.
हम्म.
या फुलां झाली मान आहे आता. ती रात गेली जोवर माझी ती रात गेली.
पंखा करा, पंखा चालू करा, पंखा चालू करा.
काम कशाला कशाला.
तुला घात करून बनव. तुला आले का?
बाबांना दिला मी.
माझी आप्पा वेणी आणायचे पहिलं. काय हो आप्पा पहिला गौरीची बाय बायको वेणी आणि गौरी वेणी आणायचे.
तरी पैसे गजरा घेताना त्याच्यावर राहू दे.
हा, मी यांना पण बोलतो, तुम्हाला आवडत नाही.
शी बाप रे, एवढा दिस.
मी त्यांना पण म्हणतो, यांना दरवर्षी आपण राजेश्रीला वेणी आणि गौरीला वेणी आणायची. आणि मला वाटतं पाच पण कधी खर्च केलेला आणणार नाही आणायचे.
आणि रुपेश पण तसाच आहे आमचा. एक वेळ बोलेल मला खर्च कर. याच्यावर ठेव ना. आईचा मोबाईल आहे ना. हम्म. काय पप्पा, तुम्ही आईला वेणी आणि मला समजलं.
मोरया गणपती मोरया मोरया गणपती मोरया.
गणपती उठायचं कोपऱ्यात काय? हा, दोन मिनिट. हा हा.
कुठे चाललं बस ना.
ए आणि मोबाईल काढून कुठे ठेवला का अक्षर माझा तू?
मी
मोबाईल कुठे ठेवला? मोबाईल कुठे आहे माझा?
हा, तू इथं लांब ठेवलाय ना?
पप्पाच नाही, पप्पाच्या सोबत आहे.
तू लांब ठेवलाय ना?
मी माझं माझी कामं करतात.
ठेव इथं. इथे पण ठेवलाय.
नाही ना, पाणी नाही, पाणी आता येतच नाही. दुपारवर येईल बघा, दुपारवर. काय बारा काय साडेबारा वाजता आला होता पप्पा.
तुला स्टँडवरती राहिला स्टँड
तिथे आहे ते कुठे नाही, आतमध्ये आहे ना.
काळे घे ना दुसरी पिशवी.
मी मरून कलरची तिकडेच असेल बघ.
काय करतेस तू? तिथं काय हातात मोडून घेत.
काय?
काय झाला?
टॉवेल कुठे असं?
तो बाहेर जा. तिकडे जा. अहो पप्पा, इथे काय ना,
हाय गौरी.
ही बघा गौरी.
गौरी गौरी.
एलईडी वाली आहे ना, आपण घरी आणली तशी. शुभमला पाहिजे तर घेऊन जा ना सोबती का. शुभम तुला सगळं आठवण करेल. मांजरांना कळायला आता. हे सगळा पसारा उचला.
कशाची तक्रार नाही.